नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल ReTech मराठीवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गुगल अकाउंटचा पासवर्ड कसा माहिती करायचा. व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला गुगल अकाउंटचा पासवर्ड माहिती करण्यासाठी गुगल ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. गुगल ॲप्लिकेशनवर जसं क्लिक कराल, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये प्रोफाईल आयकन दिसत आहे. या प्रोफाईल आयकनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोफाईल आयकनवर जसं क्लिक कराल, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. जर मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनमध्ये एकच जीमेल ID असेल तर तुम्हाला या जीमेल IDला सिलेक्ट करायचं आहे आणि जर मित्रांनो तुमच्या मोबाईल फोनमध्ये एकापेक्षा जास्त जीमेल ID असतील तर मित्रांनो तुम्हाला इथे ड्रॉप डाऊन ॲरोवर क्लिक करायचं आहे. ड्रॉप डाऊन ॲरोवर जसं क्लिक कराल, तुमच्या मोबाईल फोनमध्ये ज्या जीमेल ID असतील त्या सर्व जीमेल ID तुम्हाला इथे दिसतील. तर मित्रांनो, आता तुम्हाला इथे ज्या जीमेल IDचा पासवर्ड तुम्हाला इथे माहिती करायचा आहे त्या जीमेल IDला तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, मला इथे या जीमेल IDचा पासवर्ड माहिती करायचा आहे, तर मी या जीमेल IDला सिलेक्ट करत आहे. जीमेल ID select केल्यानंतर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला परत टॉप राईट कॉर्नरमध्ये प्रोफाईल आयकन दिसत आहे, यावर क्लिक करायचं आहे. प्रोफाईल आयकॉनवर जसं क्लिक कराल, तुमची जी जीमेल ID आहे ती सिलेक्ट झालेली असेल. तर मित्रांनो, जीमेल ID select झाल्यानंतर जीमेल IDच्या खाली तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटेल गुगल अकाउंट. तर मित्रांनो, इथे गुगल अकाउंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटेल home, personal info, data and privacy. तर मित्रांनो तुम्हाला इथे डाव्या बाजूला हलकंसं स्क्रॉल करायचं आहे. डाव्या बाजूला स्क्रॉल केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे ऑप्शन पाहायला भेटेल सिक्युरिटी. तर मित्रांनो तुम्हाला इथे सिक्युरिटी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सिक्युरिटी या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला स्क्रॉल करत सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे ऑप्शन पाहायला भेटेल पासवर्ड मॅनेजर. तर मित्रांनो तुम्हाला इथे पासवर्ड मॅनेजर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पासवर्ड मॅनेजर या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, तुमच्या मोबाईल फोनमध्ये ज्या ॲप्लिकेशन असतील त्या सर्व ॲप्लिकेशनचा पासवर्ड तुम्हाला इथे पाहायला भेटेल. तर मित्रांनो, आपल्याला इथे गुगल अकाउंटचा पासवर्ड माहिती करायचा आहे, तर आपण इथे google.com या ऑप्शनला सिलेक्ट करणार आहोत.
नंतर मित्रांनो, तुम्हाला इथे तुमच्या मोबाईलचा लॉक स्क्रीन पासवर्ड टाकायचा आहे. लॉक स्क्रीन पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचं गुगल अकाउंट पाहायला भेटेल आणि गुगल अकाउंटच्या खाली मित्रांनो, इथे तुम्हाला गुगल अकाउंटचा जो पासवर्ड आहे तो इथे पाहायला भेटेल. तर मित्रांनो, तुम्हाला या डोळ्याच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. डोळ्याच्या आयकॉनवर जसं क्लिक कराल मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल अकाउंटचा पासवर्ड दिसेल. जर मित्रांनो, तुम्हाला इथून तुमच्या गुगल अकाउंटचा पासवर्ड भेटलाच नाही तर मित्रांनो, तुम्हाला इथून सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला सिक्युरिटी ऑप्शनमध्ये यायचं आहे. सिक्युरिटी ऑप्शनमध्ये आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला भेटेल पासवर्ड. तर मित्रांनो, तुम्हाला इथे पासवर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पासवर्ड या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला फॉरगॉट पासवर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. फॉरगॉट पासवर्ड या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, इथे तुम्हाला तुमचा मोबाईलचा लॉक स्क्रीन पासवर्ड टाकायचा आहे. लॉक स्क्रीन पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमच्या गुगल अकाउंटचा पासवर्ड हा रिकवर करायचा आहे. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला इथे तुमच्या गुगल अकाउंटचा नवीन पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. नवीन पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे कन्फर्म न्यू पासवर्ड इथे सुद्धा तुम्हाला तोच पासवर्ड इथे टाकायचा आहे. तर मित्रांनो, मी इथे पासवर्ड टाकून घेतला आहे. पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सिम्पली चेंज पासवर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. चेंज पासवर्ड या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला चेंज पासवर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, गुगल अकाउंटचा जो पासवर्ड आहे तो चेंज झालेला आहे. नंतर मित्रांनो, तुम्हाला इथे गेट स्टार्टेड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आता तुमचा जो नवीन पासवर्ड आहे तो बनवून तयार झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गुगल अकाउंटचा जो पासवर्ड आहे तो माहिती करू शकता. तर I hope मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.